महापालिका वर्धापन दिनाचं औचित्य साधून महापालिका कर्मचाऱ्यांच्या वतीनं पंचगंगा स्मशानभूमीला एकावन्न हजार शेणी प्रदान करण्यात आल्या. महापालिका कर्मचाऱ्यांच्या वतीनं गेली दहा वर्ष हा उपक्रम सुरू आहे. दरम्यान कर्मचारी प्रकाश शिंगे यांच्याकडून महापालिकेला स्टील अक्षरांचा बोर्ड देण्यात आला.
महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी कर्मचाऱ्यांतर्फे पंचगंगा स्मशानभूमीला शेणी प्रदान केल्या जातात. गेली दहा वर्ष हा उपक्रम सुरू आहे. यावर्षी महापालिकेचा एक्कावन्नावा वर्धापन दिन असल्यानं एक्कावन्न हजार शेणी स्मशानभूमीला देण्यात आल्या. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याकडे शेणी सुपूर्द करण्यात आल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, केशव जाधव, उपायुक्त शिल्पा दरेकर, साधना पाटील, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, डॉक्टर विजय पाटील, जलाभियंता नेत्रदीप सरनोबत, कर्मचारी संघाचे अध्यक्ष संजय भोसले आणि कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान केशवराव भोसले नाट्यगृहातील कर्मचारी प्रकाश शिंगे यांनी महापालिकेच्या मुख्य इमारतीच्या प्रवेशद्वारावर स्टीलची अक्षरं असलेला नामफलक दिलाय. या बोर्डाचं अनावरण प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिंगे यांचा शाल, पुस्तक आणि रोप देऊन सत्कार करण्यात आला.